Hello students, आज जरा जास्त खुश नाही का दिसत तुम्ही? आज काय आहे, सावित्रीबाई फुले यांची जयंती, म्हणून बघा या आमच्या सावित्री अशा नटून आलेल्या आहेत. पण त्यांनी आज आग्रह धरला की मॅडम आज पण बुद्धीचा खेळ खेळूया, तर चला आपण आज खेळूयाच मग. ओके, आता इकडे पहा, तुमच्यासमोर हे जे दोन त्रिकोण बनवलेले आहेत स्टिक्सपासून. आता या दोन त्रिकोणांचे तुम्हाला चार त्रिकोण बनवायचे आहेत. किती?
चार.
आणि त्याच्यासाठी एक रूल आहे. काय रूल आहे? तर तुम्ही एकच स्टिक हलवू शकता, मूव्ह करू शकता, पण किती त्रिकोण बनले पाहिजे?
चार.
चार. Okay, start from Shrisha. Shrisha start. Okay, श्रीषानी केलेला आहे. कसं श्रीषा नाही बनले पण चार बेटा. ओके, आहे तसंच ठेव. ओके, नेक्स्ट येणार आहे श्रीराज. चल बेटा श्रीराज, स्टार्ट श्रीराज. एक स्टिक हलवायची आणि चार त्रिकोण व्हायला हवेत. नाही, पुन्हा आहे तसं ठेव. श्रावणी बेटा ready? Okay, start. Brain use करा तुमचा जरा. कसे होतील बरं याचे चार त्रिकोण? नाही, पुन्हा आहे तसं ठेव. स्वानंदी रेडी बेटा? Okay, start. एक स्टिक उचललेली आहे. नाही, झाले का चार? नाही. ओके, आहे तसं ठेव पुन्हा. आता आलेली आहे Bhargavi. Bhargavi ready? Okay, start. काय भार्गवी हे काय आहे सांग?
काय माहिती.
काय माहीत नाही. चला, नाही झालेले त्रिकोण चार तयार, ठेवून दे पुन्हा आहे तसंच.
त्या कसे
पंकज रेडी बेटा? Okay, start. Okay, एक स्टिक अगदी परफेक्ट उचललेली आहे तू. काय करता येईल त्या स्टिकचा विचार कर की जेणेकरून चार त्रिकोण होतील.
केवढा विचार करतोय. नाही, पुन्हा आहे तसं ठेव. आता मी थोडीशी हिंट देते की असा विचार करा की एकच स्टिक मूव्ह केल्यानंतर नंबर क्रिएट करून आपण त्रिकोण बनवू शकतो का? आता मी हिंट पण दिलेली आहे, आता विचार करा आणि करा. ओके अनन्या, स्टार्ट बेटा. व्हेरी गुड, बरोबर बनवलं तिने. बघा, तिने हा इथे फोर नंबर क्रिएट केलेला आहे, फोर आणि त्रिकोण, म्हणजे किती त्रिकोण झाले हे? चार त्रिकोण झाले का? व्हेरी गुड अनन्या, एक्सिलंट. झकास, टाळ्या वाजवा तिच्यासाठी.
एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन झकास.
Very good. तुमची खरंच बुद्धी खूप आता तेज झालेली आहे, फास्ट चालायला लागलाय तुमचा ब्रेन. Very good. मी फक्त हिंट दिली पण तिने अगदी परफेक्ट केलेला आहे. हा फोर नंबर झालेला आहे. मी थोडं सरळ करून दाखवते आता. बघा, आता हा एक त्रिकोण होता आणि हा एक त्रिकोण. ओके, आता मी ही जरी एक स्टिक उचलली आणि इथे ठेवली तरीसुद्धा फोर नंबर तयार होतोय. फोर ट्रायंगल म्हणजेच चार त्रिकोण तयार झालेले आहेत.